नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत श्री गणेश जयंती. तर या गणेश जयंतीला maghiganeshjaynti त्याचबरोबर तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्याचबरोबर या गणेश जयंतीच्या दिवशी लक्ष्मीनारायण योगसुद्धा तयार झालेला आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. आपल्याला या गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये मोदक, गुळ खोबरं, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे तीळसुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे, कारण या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे. सोबतच या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा हळदीचा करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी, दुःख, संकट, आजारपण हे उरणार नाही आणि सोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, धन संपत्ती ही कायम टिकून राहील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या mangalwar आहे तर मंगळवारच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. उपाय का करायचा आहे? जर आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची दुःख असेल, त्याचबरोबर कोणत्या ना कोणत्या अडचणी या कायम आपल्या मागे लागलेल्या असतील, वारंवार आपल्यावरती संकट येत असेल, आपली महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत तर करतोय परंतु आपल्या घरात पैसा हा टिकत नसेल, कधीकधी पैसा तर खूप असतो परंतु व्यक्तीला सुख नसतं, त्याचबरोबर आलेला पैसा आपल्या घरात न टिकणं, आपल्या हातून जास्त पैसा खर्च होणं, आपल्या घरातून जास्त प्रमाणात पैसा खर्च होणं यासारख्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, त्याचबरोबर संकटांचा आणि विघ्नांचा नाश करणारे देवता मानले जाते. यामुळे या दिवशी आपण काही उपाय केले आणि बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवा केली तर निश्चित आपल्याला त्याचं फळ प्राप्त होत असतं. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांवरती पंचामृतने अभिषेक करायचा आहे.
अभिषेक केल्यानंतर न पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. एक छान असा तुपाचा दिवा लावायचा. जास्वंदाची फुलं अर्पण करायची. जास्वंदाची फुलं नसेल तर झेंडूची लाल फुलं तुम्ही अर्पण केली तरीसुद्धा चालेल. तिळाचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे किंवा तिळाचे लाडू तुम्हाला अर्पण करायचे आहे. मोदक, लाडू, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तीन अख्खी हळकुंड जी असतात ती तुम्हाला घ्यायची आहेत. हळद पावडर नाही तर अख्खी हळकुंड जी असतात ती तुम्हाला तीन घ्यायची आहेत. ही तीन हळकुंड तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, देवासमोर दिवा तुम्हाला लावायचा आहे, म्हणजे आपल्या बाप्पांसमोर दिवा लावायचा आहे. ही तीन हळकुंड तुम्हाला उजव्या हातात घ्यायची. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. यानंतर तुम्हाला बघा अकरा वेळा गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष जे आहे तर ते तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. यानंतर जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष म्हणणं शक्य नसेल तर गणपती बाप्पांचं जे स्तोत्र आहेत ते सुद्धा तुम्ही अकरा वेळा म्हणू शकतात. दोन्ही सेवांपैकी तुम्हाला एक सेवा जी आहे तर ती अकरा वेळा करायची आहे. अभिमंत्रित झालेले ही हळकुंड जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक लांब असा पांढरा जे कापड असतं पांढऱ्या कलरचं ते एक कापड तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचा आकार जो आहे तर तो लांब असा असायला हवा, पट्टीसारखा. यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः असं म्हणायचं. एक हळकुंड घ्यायचं, ते हळकुंड तुम्हाला त्या, त्या कापडामध्ये एक गाठ देऊन बांधायचं. पुन्हा थोडंसं अंतर सोडायचं, पुन्हा दुसरं हळकुंड हातात घ्यायचं, ओम गणगणपते म्हणत त्या हळकुंड तुम्हाला दुसरी गाठीमध्ये बांधायचं. पुन्हा तिसरं हळकुंड घ्यायचं, ओम गणगणपते नमः असं म्हणायचं आणि गाठ द्यायची. तर असे तीन हळकुंड तुम्हाला पांढऱ्या कपड्यामध्ये गाठ देऊन बांधायचे आहेत. आणि ही जी हळकुंड आहेत ना तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या बाजूला बांधायचे आहेत. आता उजवी बाजू कोणती? जेव्हा तुम्ही आतून बाहेर प्रवेश करता, म्हणजे घरातून बाहेर जाता, तर घरातल्या आतल्या बाजू जी उजवी असते तर त्या उजव्या बाजूला तुम्हाला ही हळकुंड बांधायची आहेत. आपलं घर हे आपलं सर्वस्व असतं. आपल्या घराचा मुख्य दरवाजामधून आपल्या घरात लक्ष्मी येते, अलक्ष्मीही सुद्धा तिथून येत असते. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, विघ्न, अडचणीसुद्धा तिथूनच येत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये जर आपण हे असं हळकुंड तिथे बांधलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल, घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल आणि व्यक्तीच्या जीवनातल्या सगळ्या अडचणी यासुद्धा दूर होतील. यामुळे आपल्याला असा हा एक उपाय जो आहे ना तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुसरा एक उपायसुद्धा करायचा आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला तीन हळकुंड लागणार आहेत, अख्खी हळकुंड.
कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तीन हळकुंड घ्यायचे आहेत आणि सांगितल्याप्रमाणे सेम आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना गणपती बाप्पांचं तीन वेळा तुम्हाला अथर्वशीर्ष जे आहे त्याचं पठण करायचं. यानंतर तुम्हाला शेवट एक फलश्रुती म्हणायची आहेत. अथर्वशीर्ष झाल्यानंतर ना एक फलश्रुती दिलेली असते, ती तुम्हाला शेवट म्हणायची आहे. यानंतर ना हे अभिमंत्रित झालेले हळकुंड एक लाल वस्त्र घ्यायचं. या लाल वस्त्रामध्ये तुम्हाला बांधायचे आहेत आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही हळकुंड ठेवायचे आहे. यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होतात. काही कर्ज असेल तर ते सुद्धा दूर होतं. कर्जातून आपली मुक्तता होते आणि घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होत असते. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. दोन्हीही उपाय गणेश जयंतीला करण्यासाठी अतिशय प्रभावी आणि खास मानले जाते. हे उपाय केल्याने व्यक्तीला निश्चित फळ प्राप्त होते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.